आणि जे चेरीचे झाड लावले तर त्याचा पण फायदा होतोय, कारण पाऊस जर आला तर काय होतं की पावसाचं पाणी डायरेक्ट आतमध्ये येत नाही, कारण पाच फूट बाहेर फांद्या आहेत आपल्या, पाच फूट आतमध्ये पाच फूट बाहेर, जवळजवळ दहा फूट अंतर ते कव्हर करतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर बघू शकता आपला फार्म आहे पाठीमागं. तर आज आपल्या पक्ष्यांना जवळजवळ सोळावा दिवस चालू आहे. काल पंधरावा दिवस होता, आपण काल साईज घेतली पक्ष्याची. आज तुम्हाला थोडक्यात पक्षी दाखवतो, कारण बरेच दिवस गॅप पडला, आपण आपल्या पोल्ट्रीबद्दल माहिती सांगितली नाही, पण आपला दररोजचा एक व्हिडिओ आपल्या पोल्ट्रीबद्दल येणार आहे इथून पुढं. आणि पोल्ट्रीची जी माहिती आहे ती तर मी कंटिन्यू सांगत राहीन, पण ज्या मुलाखती असतात गाई फार्म किंवा शेळी फार्म किंवा ह्या ज्या मुलाखती आहेत त्या मी आपण टाकत राहणार आहे. पण आपलं जे पोल्ट्रीबद्दल आहे, कुक्कुटपालनाबद्दल जी माहिती आहे, गावरान असेल किंवा बॉयलर असेल किंवा कोणतं जरी असेल त्याच्याबद्दल जे मेडिसिन, इतर काही अडचणी, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि ते कंटिन्यू करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, काय काय माहिती याच्यामध्ये भेटती. तर सुरू करूया. तर मित्रांनो आपला हा फार्म आहे, बघू शकता. तर साईडने जी झाडे लावली तर ती झाडं मोठाली झालीत आणि चेरीची पण मोठाली झालीत, हे अंजीर पण लावलेलं आहे. तर आज आपण आपल्या पक्ष्यांना जवळजवळ पंधरावा दिवस चालू आहे. आपण तूस वगैरे सगळं आणून ठेवलं होतं पहिल्या शूटच पहिल्यांदा. आता हे जे साईडचे बारदाणे आहे ते पूर्ण खाली करून घेतले होते. तर बघू शकता. आणि झोपायचा विषय राहिला तर आपण आतमध्ये झोपत असतो शेडमध्ये. पक्ष्यांना काही अडचण आली तर लगेच टपाट म्हणजे फास्टमध्ये काम झालं पाहिजे. तर बघू शकता पंधरावा दिवस आहे, पंधरा दिवशीचं सॉरी सोळावा दिवस आहे, पंधरा दिवस कंप्लीट झाले तर पंधरा दिवसाचं वजन सोळा दिवशी येतं. पण पण आपण पंधरा दिवशी वजन घेतलं होतं, चौदा दिवसाचं वजन पंधरा दिवशी येतं. तर आपण वजन घेतलं होतं. काल जी साईज आली ती ती होती जवळजवळ ती पाचशे पन्नास ग्रॅम. आपल्याला सहाशेच्या आतमध्ये पाहिजे असतो पक्षी पंधराव्या दिवशी. तर सकाळच्या वेळेस आपण वजन घेतलं होतं, फीड टाकायच्या आधी, खाद्य टाकायच्या आधी तर वजन घेतलं होतं, व्यवस्थित वजन होतं, मापात आहे, म्हणजे जास्त वाढेल पण नाही, जास्त कमी नाही, म्हणजे फीड व्यवस्थित खातोय पक्षी, ग्रो पण घेऊन राहिला आणि एकदम व्यवस्थित आहे. तर तुम्हाला पक्षी दाखवतो थोडक्यात कशा पद्धतीने ग्रो झालेला आहे म्हणून. तर मित्रांनो बघू शकता ही पक्षी साईज वगैरे व्यवस्थित आहे, हा आपला पक्षी आजचा. तर हे जे छोटाले भांडे दिसत आहेत, आपण ते छोटाले भांडे काढून घेणार आहे. कधी तर ते विसाव्या दिवशी काढून घेणार आहे. कारण काय होतं की आतापर्यंत तो पक्षी व्यवस्थित खातोय, अजून भांडेची पलटी मारीत नाही, भांडे पलटी होत नाही आहे. त्यामुळे आपण ते फीडचे भांडे मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहे. बघू शकता साईडनं सगळीकडं जवळजवळ भांडे मोठ्या प्रमाणात ठेवलेत. तर भांडे ठेवले पाहिजे विसाव्या दिवसापर्यंत. आणि जे पाण्याचे जे भांडे असतात ते आपण लवकर काढून घेत असतो.
पाण्याचे जे भांडे असतात ते लवकर काढून घेतो, कारण काय होतं की त्याच्यामध्ये जर आपण इथे दहाव्या दिवशी काढून घेतो, पण त्याच्यामध्ये जर तूस वगैरे पडायला चालू होतं, नवव्या दिवसापासून चालू होतं, म्हणजे एक पाच पहिल्यापासून चालू होतं, पण काय होतं की तूस जर पडलं त्या भांड्यामध्ये पाण्याच्या तर पाणी खराब होतं. पाणी खराब झालं तर मग काय होतं, पक्षी पाणी पित नाही. म्हणजे पाणी पितो पण काय होतं त्याच्यामधली जी घाण असती ती घाण त्यांच्या शरीरामध्ये जाती, थोड्या का होईना प्रमाणात जाती. तर ते जर घाण गेली तर त्यांना इकोला होणं किंवा इतर काही प्रॉब्लेम होणं पक्ष्यांना साहजिक आहे ते येऊ शकतात. त्यासाठी ते भांडे आपण नवव्या दहाव्या दिवशी काढून घेतो, पूर्ण काही ठेवत नाही शेडमध्ये. जशी जशी जागा वाढन तशी तशी फक्त मोठाले भांडे जे आहेत ते आपण वाढत चालतो आणि पाण्याचे भांडे तिसऱ्या चौथ्या दिवशी चालू करून देतो, कारण जास्त पाणी प्यायला लागतात पक्षी, त्याच्यामुळे आपण ते भांडे वाढवून देत असतो. तर हे झालं आपलं रेग्युलर काम झालं, हे रेग्युलर काम करणं असतंय. तूस वगैरे पांगवणं झालं, हे पण रेग्युलर आहे. तर आज सोळावा दिवस आहे, तर सोळाव्या दिवशी हे काही असं असतंय काम व्यवस्थित असते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की जे साईडचे जे बारदाणे असतात ते पण पूर्ण खाली घेतले पाहिजे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं खालून वर करायला पाहिजे की वरून खाली करायला पाहिजे, तर वरून खाली केले पाहिजे, कारण वर खालून जर जागा सुटली, गॅप सुटला तर गॅप सुटल्यानंतर थोडंसं आपण वडू शकतो बारदाणे. त्यांचं जर समजा हवा आली बाहेरून तर ती डायरेक्ट पक्ष्यांच्या नाकामध्ये जाऊन त्यांना सर्दी येत नाही. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, खालून बारदाणे ठेव ठेवले पाहिजे आणि वरून खाली सोडले पाहिजे. त्याप्रमाणे जर सोडले तर पक्षी व्यवस्थित राहतो. आणि जर आणि जर समजा पाऊस वगैरे आला तर पाऊस आल्यानंतर काय होतं की साईडने पाऊस आतमध्ये यायला लागला तर पाणी आतमध्ये येऊ येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, लगेच बारदाणे जेवढे पाहिजे तेवढे वरती घेऊ शकतो, म्हणजे ह्या प्रमाणात अर्ध्या लेवलच्या प्रमाणात घेऊ शकतो. आणि जे चेरीचे झाड लावले तर त्याचा पण फायदा होतोय, कारण पाऊस जर आला तर काय होतं की पावसाचं पाणी डायरेक्ट आतमध्ये येत नाही, कारण पाच फूट बाहेर फांद्या आहेत आपल्या, पाच फूट आतमध्ये पाच फूट बाहेर, जवळजवळ दहा फुटांतर ते कव्हर करतात चेरीची झाडं. तर व्यवस्थित असं नियोजन आहे. तर पूर्ण जवळजवळ बरीचशी माहिती मी सांगितली. तर अजून आपण कंटिन्यू थोडी थोडी करून सगळी माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगत राहणार आहे, पोल्ट्रीबद्दल पण आणि इतर व्यवसायाबद्दल पण. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अडचण असेल तर कमेंट करा, आपण कमेंटचं उत्तर शंभर टक्के देऊ, कारण बरेच दिवस झाले आपण कमेंटचं उत्तर देत नव्हतो, कारण काय होतं की टाईम भेटत नव्हता. आणि आपण ग्रुप पण चालू केला आहे, व्हॉट्सअप ग्रुप. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जवळजवळ हजार मेंबर प्लस झाले, आता पण वाढत आहे. आणि दुसरा ग्रुप चालू केला, त्याच्यामुळं जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर माझा दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन क्लिक करा. आणि जर शेळी पालन गाई पालन याची माहिती पाहिजे असेल तर ते बी व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, व्यवस्थित आहे, चांगले. आणि मी स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन चांगल्या पद्धतीने काढलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती पण नक्की बघा. धन्यवाद.